नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे. आणि आजचा हा व्हिडिओ आहे संडेचा आणि मी लागलेली आहे गार्डनच्या कामाला. आता वाजलेले आहेत पाच संध्याकाळचे, कारण संडे म्हटलं की काम खूपच असतं, भरपूर काम असतं, कामाची काहीच कमी नसते. संडे म्हणजे कामाचा दिवस असं धरून चालावं लागतं. तर गार्डनचं काम पण करणं खूपच आवश्यक होतं आणि गार्डन वाळत चाललेली होती. काल पाणी दिलेलं नव्हतं, दोन तीन दिवस तुम्ही पाहिलात व्हिडिओ पण नव्हते. कारण पहा आता माझ्या मोबाईलची स्क्रीन पण कशी अंधुक अंधुक दिसायला लागली मला. आता तुम्हाला कसं दिसते माहिती नाही. मोबाईलचा स्क्रीन गेल्यामुळे मग ते कॅमेऱ्यावर सुद्धा काहीतरी इफेक्ट झालेला असेल. आणि आत्ताच मी पाहायला लागलेलं होते आणि म्हटलं आता चला जसं आहे तसंच घालू, आपले सगळे भाऊ बहीण आणि सगळे ओळखून घेतील काहीतरी प्रॉब्लेम आहे मोबाईलमध्ये. पुन्हा मी नंतर पाहते ह्याच्यामध्ये काय फॉल्ट आहे, कॅमेरामध्ये फॉल्ट आहे की स्क्रीनमध्ये फॉल्ट आहे. तर मी आता लागलेली आहे गार्डनच्या कामाला. स्वच्छता करून घेतले, त्या साईडचे सर्व पानं वगैरे पाचोळा सर्व काढून घेतले आणि आता गार्डन स्वच्छ झालेली आहे. इकडे जेव्हा मी पालापाचोळा काढायला आलेले होते त्यावेळेस मला परत दिसलं की घुसीनं मोठं असं छेद परत केलेलं आहे. तर ते छिद्र मी तुम्हाला आता दाखवते, थांबा. आणि मला गार्डनचे काम करायला आज उशीर का झाला तेही मी कारण सांगते. आता मी ही रेती आणलेली आहे ते छिद्र बुजवण्यासाठी, कारण मी तुम्हाला अगोदरच म्हणलेलं आहे की किती छिद्र करणार आहे पाहू आणि आपण तेवढं बुजवण्याचा प्रयत्न पण कंटिन्यू करत राहायचा. तर हा रेतीचा जो भाग आहे ह्या मी पूर्ण बुजवून घेते आणि इथंच मी भेंडी लावलेली आहे, त्याच्यावर पण इफेक्ट होणारच. तर काय करू शकतो, तर मी असं करून तिच्यामध्ये कॉन्क्रीट भरून घेतलेली आहे चांगल्या प्रकारे, ताकी पुन्हा त्याला बाहेर यायला वावच मिळू नये. असलं नसलं सगळं मी घालून वेज आता बुजवून घेतलेलं आहे आणि वरून थोडंसं निब्बर मारून घेतलं की ते खूप छान मजबूत अशी माती कॉन्क्रीट बसून राहते. आणि भेंडी इकडं आहे आणि इकड्या बाजूला बघा हे बुजवलेलं आहे, इकडं काही छिद्र केलेले नाही. चला तुम्हाला दाखवते आता भाजीपाला. हे पहा भेंडी वगैरे सकाळी पण गार्डनमध्ये माझं काम झालेलं आहे. हे पहा असं सगळ्या ह्याला लाकडं मारून घेतली, सुतळीनं बांधून घेतली, कारण नाजूक नाजूक होते भेंडीचे झाडं, असं जमिनीवर आडवे पडत होते. आणि इथंच एक दोडक्याचं पण वेल मिळालं, खूप दिवसापासूनचं होतं. मी म्हटलं वाटत आहे येणार नाही, पण चला बांधून तरी पाहावं, बांधून घेतलेलं आहे.
आणि आता बघा हे टमाटरचे दोनच झाडं राहिलेले आहेत, इथं दहा होते, दहामधून चार राहिले, आता दोनच राहिलेले आहेत. आणि हे मी त्या दिवशी काटलं, इथं फुटायला लागलेलं आहे बघा छानसं असं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला गार्डनची पूर्ण अपडेट देत असते. दररोज अंतर असतो गार्डनमध्ये, तेच तेच नसतं, कधी पालवी असते, कधी क कली असते, कधी फूल असतं. आता हे बघा, हे तांदूळशाची भाजी मला काढायची आहे, काढून घ्यायची आहे. आजच मी तांदूळशाची भाजी काढली. आणि हे पहा वेल अशी करून दोडक्याची वेल अशी इकडे गेलेली आहे आणि इथं मिडे लागलेले आहेत, दोडके लहान लहान दोडके लागलेले आहेत. हे पहा अशा प्रकारे येतील आता थोड्या दिवसात ते पण. आणि घरचा मग भाजीपाला खाण्यामध्ये आनंदच वेगळा. आणि हे पहा तोंडले किती छान लागलेले आहेत, हिरवे हिरवे आणि मोठे मोठे एकदम ताजे ताजे तोंडले. आता ते उद्या काढता येईल आणि त्याची भाजी उद्यासाठी करायला शिल्लक ठेवूत. आता हे पहा किती छान लागलेले आहेत. नाही काढलं तर अशा प्रकारे वाळतात. हे पहा लाल झालेले आहेत ना काही तोंडले, नाही काढलं तर ते झाडावरच वेलीवरच वाळून जातात. तर खूप छान असे लागलेले आहेत, सगळीकडे लागलेले आहेत. तर काढून घेते मी, उद्या काढते, आज तर काही काढणार नाही, कारण आज आहे भाजीची जी व्यवस्था असते ना, दररोज आपण जो प्लॅन करतो भाजी काय करायचं काय नाही, तर ताजी ताजी आज काढायची, अगोदरच काढून कशाला मग ठेवायचं, म्हणून मी हे काम, हे पहा सीताफळसुद्धा आता पिकायला आलेलं आहे. अशी गार्डनची निगा राखत गेलं ना, त्याची व्यवस्था छान, खत पाणी वेळेवर देत गेलं, नक्कीच काहीतरी काही आपल्याला फळ मिळतच असतं. आता हे कांद्याची पात मी काढून घेते, अगोदर पण काढलेली होती. आणि हे जागा सर्व खाली करून घेणार आहे, काहीतरी लावणार आहे. तर इकडे पहा किती छानसे झाडं आलेले आहेत, फुलं आलेले आहेत. हे पहा, हे पहा अशा प्रकारे फुलं पण येतात, शोचे पण असतात, ऑक्सिजन देतात भरपूर आणि त्याचबरोबर आपल्याला सुंदरता पण देतात. हे पहा किती छान असं फुलं फुललेली आहेत. कलर वेगळे वेगळे असतात फुलांचे, प्रत्येक फुलांचे पानं वेगवेगळे असतात, त्यामुळं खूप छान वाटतं. हे आयरन पत्ता, त्याला असे बघा गोल गोल हिरवे हिरवे लागतात, नंतर असे काळे काळे त्याचे बी होतात आणि ते खाली पडून खूप ह्याला वाढ असते, कुठं पाहिल तिथं ते येतात जर बी पडलं तर. आणि हे पहा काल एकच दिवस पाणी नाही दिलं तर वाळल्यासारखं झालेलं आहे. हे पहा फुलं वगैरे मस्त अशी झालेले आहेत. इकडे गुलाबाचं लागलेलं आहे, जास्वंदसुद्धा आता उद्या फुलणार आहे. हे मी बी टाकलेलं होतं ते सुद्धा आलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व काही हे खूप छान. हे पहा पांढरा जास्वंद आज एकच दिसत आहे, तरी चला हे पहा शेवंती खूप छान आलेली आहे पांढरीच. आता वेगळ्या वेगळ्या कलरचे मला शेवंतीचे आणि जास्वंदाचे फुलं झाडं लावायचे आहेत.
हे पहा, इथं बी टाकलेले सुद्धा आलेलं आहे. तर असा आजचा हा अपडेट आहे. आंब्याचं झाडसुद्धा खूप मस्त आलेलं आहे. पेरू खूप छान लागलेले आहेत सगळीकडे. आता पूर्ण गार्डनला हे पहा सदाफुली खूप उपयोगी औषधी आहे ती एक प्रकाराची. इथे मी कांद्याची पात आता डब्यात लावून टाकलेली आहे, जमिनीवर नको, डब्यातच बरी. इकडे पण खूप छान सदाफुली आलेली आहे. हे पहा दोडक्याची मिडे. आता मी घेतलेले आहे पाणी घालायला काम हाती आणि अगोदर पाणी घालून घेते. पाणी घातलं, स्वच्छ झालं आणि सगळं घेतलं, भाजीपाला वगैरे काय पाहिजे ते आपल्याला. आजचं काम संपलेलं असतं गार्डनचं. तर इतकं म्हणजे एक तास दोन तास आपल्याला गार्डनमध्ये द्यावं लागतं. आजचा मी जे सुविचार पाठवलेला होता ते आपण वाचलाच असाल. तर त्याचा असा अर्थ आहे की शेतात खत, बाजारात पथ आणि घरात एक मत असणाऱ्याचा संसार हा नेहमी सुखाचा असतो. पहा किती अर्थपूर्ण असा हा आजचा सुविचार आहे. नेहमी शेताला khat Pani ghatle पाहिजे. ज्या शेताला khat Pani घालतं ते फार मोठं उत्पन्न देतं ते शेत. आणि दुसरं म्हणजे बाजारात पथ. बाजारात गेल्यानंतर हवे तीच वस्तू घ्यायची. बाजारात गेल्यानंतर आपला तोल सावरून आपण वागायचं असतं आणि आपल्याला इतकं मोह असतो की हे पण घ्यावं ते पण घ्यावं आणि आपण आपल्याकडे पैसे आहेत की नाही आणि त्या पैशाचा आपल्याला पुढे काय काय उपयोग करायचा आहे, ते पैसे कुण्या कामाचे आहेत हे सुद्धा विसरून जातो. आणि बाजारात वाटेल त्या वस्तू दिसतात आणि वाटेल त्या आपण खरेदी करत असतो. आजकाल मॉल वगैरे तर बिग बाजार वगैरे लुटायला बसलेले आहेत आपल्याला. तर खूप सावधान आपण असलं पाहिजे. आपली जी जेब आहे, आपले जो खिसा आहे, आपला जो पर्स आहे तो आपण कितपत सांभाळून ठेवायचं हे आपल्या हातात आहे. ते तर लुटायला बसलेले आहेत, त्यां ते तर त्यांचा तर उद्देशच आहे की हे यावं आणि सगळ्या वस्तू त्यांना अट्रॅक्ट करणाऱ्या असाव्यात, कलरनी, आकारानी, प्रत्येकाचं काम असं वाटतं की हे प्रत्येक वस्तू मला उपयोगी आहे, प्रत्येक वस्तू मी घेतलीच पाहिजे असं वाटतं. पण प्रत्येक वस्तू आपल्या उपयोगी नसते. घेऊन आपण पैसे घालून घरात आणतो आणि त्याचा काहीच उपयोग होत नसतो. म्हणून बाजारात गेल्यानंतर नेहमी पथ पाळायचं असतं. जेवढं आपल्याला उपयोगी तेवढाच पैसा खर्च केला पाहिजे. आणि दुसरा म्हणजे घरात एकमत असलं पाहिजे. घरात दुमत असलं किंवा भांडण होत असली, एकमेकाचं पटत नसलं तर ते घर कसं शांत राहणार तुम्ही सांगा. एकमत तर पाहिजे, कुणीतरी एकजण हारलं पाहिजे, कुणीतरी एकजण पुढे गेलं पाहिजे, कुणाचं तरी एकजण हा म्हणलं पाहिजे, तेव्हाच घर चालतं. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.